अक्कलकोट बॅगेहळ्ळी रोड येथील राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय, भव्य प्रशस्त असे मंगल कार्यालय. लग्नकार्य, साखरपुडा, मुंज, नामकरण, वाढदिवस इत्यादी विविध कार्यक्रमासाठी सर्व सोयींनी परिपूर्ण मंगल कार्यालय. भव्य प्रशस्त हॉल, वधूवर व पाहुण्यांसाठी निवासी व्यवस्था, पार्किंग व्यवस्था. आपल्या बजेटमधील राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय, अक्कलकोट शहरापासून हाकेच्या अंतरावर. प्रोप्रायटर दिलीप कदम यांचे राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय, बॅगेहळ्ळी रोड, अक्कलकोट. फोन नंबर नव्याण्णव एकोणसत्तर एकोणसत्तर झिरो नऊ एकवीस. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने बॅगेहळ्ळी रोड येथील राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय येथे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास मेजर कमलाकर कांबळे, जिल्हा भारतीय बौद्ध महासभा, ज्येष्ठ नेते दिलीप कदम, तालुका प्रवर्ते राजकुमार बनसोडे, तालुका कोषाध्यक्ष श्रीशैल शिवशरण, जिल्हा संघटक सिद्धाराम घटकांबळे, तालुका अध्यक्ष दत्ता कांबळे, शंभूदेव सूर्यवंशी, मुख्याध्यापिका सिद्धव्वा शिवशरण, भीमाशंकर घटकांबळे, आकाश गायकवाड, तालुका संस्कार प्रमुख दिलीप शिवशरण, अनिल बनसोडे, कृष्णा दोडमनी, आर पी I जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, चंद्रकांत शिंदे, मलकांना सोनकांबळे, दोडमनी सरपंच आंदेवडी, मेहदमिया जिडगे, आर पी I शहराध्यक्ष दुधनी, शिवशरण गुंजले आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ नेते दिलीप कदम, सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजकुमार बनसोडे, मेहंद मिया जिडगे, सैदप्पा झळकी, मुख्याध्यापिका सिद्धवा शिवशरण यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते उपस्थित होते.